सकाळ झाली होती. पुष्पाजी स्वयंपाकघरात चहा बनवत होत्या. तेवढ्यात त्यांची मोठी सून सुमन आत आली आणि रागात म्हणाली, आई काय झालं आहे? तुम्ही अजून चहा बनवला नाही? तेव्हा पुष्पाजी हसत हसत म्हणाल्या, आताच तयार करते सुनबाई. मी नाश्ता बनवत होती म्हणूनच मला उशीर झाला. आता मी चहाही तयार करत आहे. तेव्हा सुमन चिडलेल्या स्वरात म्हणाली, मी आता चहा घेऊन जाते, तुम्ही नाश्ता घेऊन या, कारण जर मी तुमच्यावर अवलंबून राहिली तर मला चहाही मिळणार नाही. मी आता तुम्हाला कंटाळली आहे. तिकडे संपूर्ण घर भुकेले आहे आणि तुम्ही इथे हळूहळू काम करत आहात. मग पुष्पाजी हळू आवाजात म्हणाल्या, सुनबाई, आज सुरेशने मला पकोडे बनवायला सांगितले होते, म्हणूनच आज उशीर झाला, नाहीतर तुला माहिती आहे मी चहा लवकर बनवते. तेव्हा सुमन रागाने म्हणाली, हो हो, मला माहिती आहे तुम्ही किती लवकर चहा बनवता. हे ऐकून सुरेश जो नुकताच स्वयंपाकघरात आला होता तो मध्येच थांबला आणि म्हणाला, सुमन, तू माझ्या आईशी असं कसं बोलत आहेस? तू थोडी लाज बाळग. आई या वयातही आपल्या सर्वांसाठी खूप काही करते. सुमन, आजपासून तू कधीही आईशी असं बोलू नकोस. सुरेशचे बोलणे ऐकून सुमन रागाने म्हणाली, ठीक आहे, पण तू तुझ्या आईला समजावून सांग की जर त्यांना हळूहळू काम करायचे असेल तर त्यांनी हे काम करू नये आणि एकाच जागी झोपावे. आम्ही स्वतः काम करू. असं म्हणत सुमन चहा आणि नाश्ता घेऊन स्वयंपाकघरातून बाहेर पडली. सुरेशने त्याच्या आईकडे पाहिले आणि म्हणाला, आई, तुला काम करण्याची काय गरज आहे? तू तुझ्या खोलीत आरामात का बसत नाहीस? तुला 3 सुना आहेत, त्या स्वतः तुझ्यासाठी जेवण बनवतील. आपल्या मुलाच्या समोर पुष्पाजी काहीच बोलल्या नाहीत. त्या शांतपणे चहा घेऊन त्यांच्या खोलीत गेल्या. गावातील सर्वात मोठ्या घरात राहणाऱ्या पुष्पाजींनी आपले संपूर्ण आयुष्य सुरेश आणि मोहन या त्यांच्या 2 मुलांवर समर्पित केले होते. पतीच्या निधनानंतर त्यांनी आपल्या मुलांना वाढवण्यात कोणतीही कसर सोडली नाही. पण काळानुसार त्यांच्या आयुष्यात बदल घडून आले. मुलांच्या लग्नानंतर अशा सुना आल्या की हळूहळू घरात पुष्पाजींचे महत्त्व कमी होऊ लागले. त्यांच्या हृदयात खोल जखम झाली होती. खोलीत जाऊन त्या त्यांच्या पती मोहनजींच्या फोटोसमोर बसल्या आणि रडत रडत म्हणाल्या, खरंच मी इतकी ओझे झाली आहे का की आता माझेच लोक मला टोमणे मारतात? पुष्पाजींना आठवणींचे लाट येऊ लागले. ज्या दिवशी त्यांच्या सुना सुमन आणि रेखा त्यांच्या खोलीत आल्या होत्या तो दिवस त्यांच्या डोळ्यासमोर येऊ लागला. सुमन खोलीत येताच ती म्हणाली, आई, तुम्ही इथे आरामात बसला आहात आणि आम्ही दिवसभर घरकाम करतो. तुम्हीही काही काम करायला हवं ना? तुम्हाला एवढा आराम कशाला पाहिजे? मग रेखानेही तिला पाठिंबा दिला आणि म्हणाली, हो आई, तुम्ही थोडीशीही आम्हाला मदत करा.
शेवटी हे घर तुमचेच आहे. जर तुम्ही असेच रिकामे बसून राहिलात तर तुम्ही आजारी पडाल आणि मग जर तुम्ही आजारी पडलात तर तुमची सेवा कोण करेल? आम्हाला कामातून वेळ मिळत नाही. तुमची सेवा करण्याबद्दल बोलायचे झाले तर आम्ही ते करू शकणार नाही, म्हणून तुम्ही तुमचे हात आणि पाय थोडे वापरावेत, हे तुमच्यासाठी चांगले होईल. पुष्पाजींना सुनांच्या बोलण्याने खूप वाईट वाटले, पण त्यांनी स्वतःला सावरले आणि म्हणाल्या, सुनबाई, मला स्वतःला असे बसायचे नाही. मला वाटले होते की मी घरात काम करणे तुम्हाला आवडणार नाही, म्हणूनच मी माझ्या खोलीत बसते. मग त्या हळूच म्हणाल्या, सुनबाई, तू मला जे करायला सांगशील ते मी करेन. मला काय करायचे आहे ते सांग. सुमनने तिच्या सासूचे म्हणणे ऐकले आणि म्हणाली, यात विचारण्यासारखे काय आहे? घरात कामाची काही कमतरता आहे का? तुम्ही असे करा, आजपासून सकाळ आणि संध्याकाळचा चहा आणि नाश्ता तुम्ही बनवा. आणि तुम्हाला माहिती आहे की घरात किती छोटी मोठी कामे असतात. असे म्हणत दोन्ही सुना खोलीतून बाहेर पडल्या. तेव्हा पुष्पाजी तिथेच शांतपणे उभ्या राहिल्या. पुष्पाजी अजूनही या सगळ्याचा विचार करत असतानाच त्यांची सून सुमन खोलीत आली आणि म्हणाली, सासूबाई, 2 तास झाले, जर तुमचा चहा संपला असेल तर आता तुम्ही जेवण बनवा. पुष्पाजींनी सुमनकडे पाहिले आणि मग म्हणाल्या, हो सुनबाई, मी लगेच बनवते. माझा थोडा डोळा लागला होता. मग सुमन रागाच्या स्वरात म्हणाली, तुमचे बरे आहे, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही झोपता, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही उठता. तुम्ही आमच्याकडे बघा, तुमच्यामुळे आम्ही कुठेही जाऊ शकत नाही. मी जेव्हा जेव्हा तुमच्या मुलाशी बोलते तेव्हा तो म्हणतो की आम्ही आमच्या आईला असे एकटे कसे सोडू शकतो. दिराबद्दल बोलायचे झाले तर तो आणि रेखा त्यांना वाटेल तेव्हा बाहेर जातात. सुमनकडून असे बोलणे ऐकून पुष्पाजींना खूप वाईट वाटले. त्या म्हणाल्या, सुनबाई, मी आजच सुरेशशी बोलेन आणि तुला कुठेतरी बाहेर घेऊन जाईन. तुला माझी काळजी करण्याची गरज नाही. मी माझे काम स्वतः करू शकते. हे ऐकून सुमन रागाने म्हणाली, त्यांना काही बोलायची गरज नाही. आणि हो, आता तुम्ही लवकर जेवण बनवा. असं म्हणत सुमन खोलीतून निघून गेली. सुमनच्या तोंडून असे बोलणे ऐकून पुष्पाजींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग अश्रू पुसत त्या स्वयंपाकघरात जेवण बनवायला गेल्या. स्वयंपाक करताना पुष्पाजींना 2 दिवसांपूर्वीच्या घटना आठवू लागल्या. दुपारची वेळ होती. सुमन आणि रेखा त्यांच्या खोलीत बसून बोलत होत्या. तेवढ्यात दारावर थाप पडली. सुमनने दार उघडले तेव्हा तिची मैत्रीण लता समोर उभी होती. अरे लता, ये, तू खूप दिवसांनी आली आहेस, सुमन हसत म्हणाली. मग लता आत आली आणि सोफ्यावर बसून म्हणाली, हो, मी लग्नानंतर इतकी व्यस्त झाली आहे की तुला भेटायला मला वेळच मिळाला नाही.
बाय the way, मला सांग, तुझे वैवाहिक जीवन कसे चालले आहे? सुमनने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, विचारू नकोस. इथे मला माझं नशीब खूप वाईट झालं आहे. अरे काय झालं? लताने उत्सुकतेने विचारले. रेखाही गप्पांमध्ये सामील झाली आणि म्हणाली, लता तुला काय सांगू, घरात सर्वात मोठी समस्या म्हणजे आमची सासू. ती दिवसभर रिकामी बसते, कधीच काही करत नाही. ती नीट स्वयंपाक करत नाही किंवा घरातील कामातही मदत करत नाही. लताने आश्चर्याने सांगितले, ठीक आहे ना, म्हाताऱ्यांना आराम हवा असतो, तू त्यांना इतके काम का करायला लावत आहेस? सुमन हसली आणि रागाने म्हणाली, अरे मी त्यांना काम करायला लावायचे तर सोडून दे, आम्हाला त्यांना एखाद्या नातेवाईकाच्या घरी किंवा वृद्धाश्रमात सोडायचे आहे. निदान आम्ही शांततेत जगू शकतो. रेखानेही मान हलवली आणि म्हणाली, तू बरोबर आहेस. जणू काही आपलं आयुष्यच थांबलं आहे. मला त्यांची काळजी घ्यावी लागते आणि त्यांची सतत सेवा करावी लागते. खरं सांगायचं तर मी हे माझ्या पती मोहनलाही सांगितलं आहे की आपल्याला तुझ्या आईला वृद्धाश्रमात पाठवायला हवे, पण तो नेहमीच आपल्या आईची काळजी करत असतो. लताने आश्चर्याने विचारले, पण सुमन, तुझा नवरा याबद्दल काय म्हणतो? सुमनने म्हटले, जेव्हा जेव्हा मी सुरेशला सांगते की आपण आपले आयुष्य जगले पाहिजे, तेव्हा तो माझ्यावर रागावतो. मला आजच त्यांना वृद्धाश्रमात पाठवावेसे वाटते. लता गंभीर स्वरात म्हणाली. तेव्हा तिची मैत्रीण म्हणाली, पण हे चुकीचे आहे. शेवटी ती तुझी सासू आहे. तिने तुझ्या नवऱ्यांना वाढवले आहे आणि त्यांचे कर्तव्य केले आहे. मग रेखा नाक मुरगळत म्हणाली, अरे लता, तूही त्याच जुन्या गोष्टींबद्दल बोलू लागलीस. आजकाल कोण आपल्या सासूची इतकी सेवा करतो? आपण आपल्या नवऱ्यांशी लग्न केले होते, त्यांच्या आईशी नाही. पुष्पाजी त्यांच्या खोलीत बसून हे सर्व ऐकत होत्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांच्या सुना त्यांच्याबद्दल अशा प्रकारे विचार करतील याची त्यांनी कधीच कल्पना केली नव्हती. त्या विचार करू लागल्या, या घरात मी माझ्या सुनांसाठी खरोखरच ओझे बनली आहे का? सुमनचा मोठा आवाज आला तेव्हा पुष्पाजी त्यांच्या आठवणीत हरवून गेल्या होत्या. आई, आज जेवण बनवणार आहात की नाही? का मी हॉटेलमधून मागवू? सुमनच्या मोठ्या आवाजाने पुष्पाजींना धक्काच बसला. मग त्यांनी पटकन जेवण बनवले आणि रोट्या बनवल्या. मग त्या सुमनला म्हणाल्या, सुनबाई, मी जेवण बनवले आहे. मी बराच काळापासून बाहेर आहे, म्हणून मी माझ्या खोलीत जात आहे, कारण मी खूप थकली आहे. सुमनने काहीच उत्तर दिले नाही. पुष्पाजी त्यांच्या खोलीकडे जात असताना रेखाने त्यांना थांबवले आणि म्हणाली, आई, जर तुम्हाला आज स्वयंपाक करायचा नव्हता तर तुम्ही आम्हाला सांगायला हवे होते. तेव्हा पुष्पाजी आश्चर्यचकित झाल्या आणि रेखाला म्हणाल्या, सुनबाई, मी जेवण बनवले आहे, तू असे का म्हणत आहेस? तेव्हा रेखा म्हणाली, मला माहीत आहे की तुम्ही जेवण बनवले आहे, पण इतके कमी स्वयंपाक करण्यापेक्षा तुम्ही स्वयंपाक केला नसता तर बरे झाले असते. जर तुम्ही स्वयंपाक करण्यात इतके आळशी असता तर तुम्ही मला सांगायला हवे होते, मी ते शिजवले असते.
संध्याकाळी पुष्पाजींचे मुले सुरेश आणि मोहन घरी येताच त्यांच्या बायका सुमन आणि रेखा आधीच वाट पाहत होत्या. सुरेश आणि मोहन आत येताच दोन्ही सुना आपापल्या गोष्टी सांगू लागल्या. सुमनने तक्रार केली आणि म्हणाली, सुरेश बघ तुझी आई कशी आहे. ती दिवसभर झोपते, त्यांना स्वयंपाकही करायचा नाहीये. आज त्यांनी खूप कष्टाने काही चपात्या बनवल्या, तेही इतके कमी की कोणाचेही पोट भरणार नाही. सुरेश आश्चर्याने म्हणाला, आईने हे केलं? पण आई नेहमीच सर्वांची काळजी घेते. त्याच क्षणी रेखा म्हणाली, तुम्हाला काय वाटते, तुमची आई खूप चांगली आहे. तुम्ही तुमच्या आईला साथ देत राहा. आज जर तुम्ही ते पाहिले असते तर तुम्हाला समजले असते. मी त्यांना स्पष्टपणे सांगितले होते की जर त्यांना स्वयंपाक करायचा नसेल तर त्यांनी मला सांगायला हवे होते, पण एवढा निष्काळजीपणा. मोहन रागाने म्हणाला, खरंच आई, तू हे केलंस का? पुष्पाजी दुःखाने म्हणाल्या, बेटा मी सर्व जेवण बनवले होते, कदाचित ते कमी पडले असेल. सुमनने मध्येच थांबवले आणि म्हणाली, अरे तुम्ही दरवेळी हेच बोलता आई, पण सत्य हे आहे की तुम्हाला आता आमची काळजी नाही. रेखानेही सुमनशी सहमती दर्शवली आणि म्हणाली, हो दीदी, तू बरोबर आहेस. सुरेश रागाने म्हणाला, आई हे सगळं काय आहे? तुला आता आमची काळजी नाही का? जर तू थकली असशील तर मला आधीच सांगायला हवे होते. घरी येताच आम्हाला या सर्व गोष्टी ऐकायला मिळतात. पुष्पाजी डोळ्यात पाणी आणत म्हणाल्या, सुरेश मी कधीही कोणाकडे तक्रार केली नाही. मला फक्त सगळ्यांनी आनंदी राहावे अशी इच्छा होती, पण आज तुमच्याकडून हे सर्व ऐकून मला खूप वाईट वाटत आहे. मग मोहन म्हणाला, आई आता आम्हाला या गोष्टी सांगू नकोस. असे म्हणत सुरेश आणि मोहन त्यांच्या खोलीत जातात. पुष्पाजी एकट्याच उभ्या राहतात. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. त्यांनी कधीच कल्पना केली नव्हती की त्यांची स्वतःची मुले त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाहीत. त्या शांतपणे त्यांच्या खोलीत जातात. गावातील सर्वात मोठ्या घरात राहणाऱ्या पुष्पाजींनी आपले संपूर्ण आयुष्य सुरेश आणि मोहन या त्यांच्या दोन मुलांच्यावर समर्पित केले होते. पतीच्या निधनानंतर त्यांनी आपल्या मुलांना वाढवण्यात कोणतीही कसर सोडली नाही. पण काळानुसार त्यांच्या आयुष्यात बदल झाला. मुलांच्या लग्नानंतर अशा सुना आल्या की हळूहळू घरात पुष्पाजींचे महत्त्व कमी होऊ लागले. सुनांच्या टोमणे आणि अपमान आणि मुलांकडून होणारी उपेक्षा यामुळे पुष्पाजी आतून तुटून पडल्या होत्या. त्या रात्री खोलीत गेल्यानंतर पुष्पाजींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांना त्यांच्या पती राधेश्यामजींचे शब्द आठवू लागले. राधेश्यामजी नेहमी म्हणायचे, पुष्पा नेहमी काही पैसे तुझ्याकडे ठेव, काळानुसार काय होईल हे तुला कधीच कळणार नाही. त्या त्यांच्या पतीचा हा सल्ला कधीही विसरल्या नाही. हळूहळू त्यांनी त्यांच्या गरजांमधून बचत करून काही पैसे वाचवले. रात्रभर अश्रू ढाळल्यानंतर त्यांनी ठरवले की त्या आता हे सहन करू शकणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पुष्पाजींनी त्यांच्या मुलांना आणि सुनांना बोलावले आणि म्हणाल्या, मी आता इथे राहू शकत नाही.
मी माझ्या त्या छोट्या घरात जात आहे जे तुमच्या वडिलांनी विकत घेतले होते. तिथे मी माझ्या पद्धतीने राहीन. मग सुरेशला आणि मोहनला धक्काच बसला आणि त्याने विचारले, आई, तू असं का बोलत आहेस? तुला इथे कोण त्रास देत आहे? मग पुष्पाजी हलक्या हास्याने म्हणाल्या, काही त्रास नाही बेटा. आता मला माझे आयुष्य माझ्या पद्धतीने जगायचे आहे. तेव्हा मग सुना एकमेकांकडे पाहू लागतात. मग रेखा चिडून म्हणाली, आई, तुम्ही तिथे एकट्या कशा राहणार? आपल्याकडे इथे सर्व सुविधा आहेत. मग पुष्पाजी गंभीरपणे म्हणाल्या, सुविधांपेक्षा आदर महत्वाचा आहे सुनबाई. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, पण त्यांनी ते पुसले आणि गावाच्या बाहेरील बाजूला असलेल्या त्यांच्या छोट्या घराकडे चालू लागल्या. त्या घरात पोहोचताच त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. हे घर त्यांचे स्वतःचे होते, जिथे कोणीही त्यांना टोमणे मारू शकत नव्हते. त्यांच्या छोट्या घरात त्यांनी त्यांच्या शेजाऱ्याची मदत घेतली आणि नवीन जीवन सुरू करण्याचा निर्णय घेतला. गावातील मुलांच्या शिक्षणाची स्थिती पाहून त्यांच्या मनात एक नवीन भावना निर्माण झाली. त्यांनी त्यांच्या छोट्या घरात मुलांना शिकवायला सुरुवात केली. सुरुवातीला फक्त काही मुले येत होती, परंतु पुष्पाजींच्या शिकवण्याच्या पद्धतीने आणि त्यांच्या प्रेमाने मुलांना आकर्षित केले. हळूहळू गावातील बहुतेक मुले त्यांच्याकडे शिक्षण घेण्यासाठी येऊ लागली. पुष्पाजींनी मुलांना केवळ शिक्षण दिले नाही, तर त्यांना चांगले मूल्ये आणि आत्मविश्वास देखील शिकवले. त्यांच्याकडून शिकवलेली मुले शाळेत चांगली कामगिरी करू लागली. या बातमीने संपूर्ण गावात खळबळ उडाली. गावाबाहेरील लोकही पुष्पाजींचे कौतुक करू लागले. त्यांचे अध्यापन कौशल्य इतके प्रसिद्ध झाले की शेजारच्या गावातील मुलेही त्यांच्याकडे शिक्षण घेण्यासाठी येऊ लागली. पुष्पाजींच्या कष्टाचे फळ मिळाले आणि त्यांच्या कामाचे कौतुक होऊ लागले. एके दिवशी शहरातील एका मोठ्या उद्योगपतीला त्यांच्याबद्दल कळले आणि त्याने त्यांना शाळा उघडण्यासाठी आर्थिक मदत देऊ केली. पुष्पाजींनी ही एक उत्तम संधी म्हणून घेतली आणि गावात एका शाळेची पायाभरणी केली. शाळेचे नाव पुष्पा विद्या मंदिर असे होते. शाळेला झपाट्याने लोकप्रियता मिळाली आणि पुष्पाजींच्या कठोर परिश्रमामुळे त्या एक प्रतिष्ठित संस्था बनली. आता पुष्पाजींनी ही संपत्ती मिळवली होती, पण त्यांनी आपला साधेपणा सोडला नाही. त्यांनी त्यांच्या संपत्तीचा मोठा भाग गावाच्या विकासासाठी आणि गरीब मुलांच्या शिक्षणासाठी गुंतवला. पुष्पाजींच्या या यशाची बातमी त्यांच्या मुलांपर्यंतही पोहोचली. आता त्यांच्या मुलांना त्यांच्या आईची खरी किंमत समजली होती. ते त्यांच्या आईची माफी मागायला आले होते, पण पुष्पाजींनी त्यांना समजावून सांगितले, मी तुम्हाला माफ केले आहे, पण आदर म्हणून कधीच मिळत नाही, तो कमवावा लागतो. पुष्पाजींची कहाणी केवळ गावातच नाही तर शहरातही प्रेरणास्रोत बनली. आता त्या केवळ गावातील सर्वात आदरणीय महिला नव्हत्या, तर एक उदाहरण देखील होत्या.
त्यांच्या पतीचा सल्ला काही त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा आधार बनला आणि त्यांना एक नवीन मार्ग मिळाला. पुष्पाजींचा हा नवीन प्रवास त्यांच्या मुला सुनांकरिता एक धडा होता. त्यांनी दाखवून दिले की स्वाभिमान ही जीवनातील सर्वात मोठी संपत्ती आहे आणि ती मिळविण्यासाठी कधीकधी कठीण निर्णय घ्यावे लागतात. तर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. अशाच आणखी एका मनोरंजक कथेसह भेटू पुन्हा. धन्यवाद.